नमस्कार, मी प्रेरणा परब खोत, तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. पावसाळ्यात अनेक भागात रस्ता खचल्याच्या किंवा पूल वाहून गेल्याच्या घटना आपण पाहतो. इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटना नुकतीच घडून गेली आहे. असं असताना आता रायगड जिल्ह्यातील वराठी येथील जेट्टीला तडे गेल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळं मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यापासून 20 किलोमीटर अंतरावर सावित्री नदीच्या पायथ्याशी वराठी गावात मेरीटाईम बोर्डाकडून जेट्टीच्या दुरुस्तीचं काम करण्यात आलंय. पण हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं दिसतंय. त्यातही सतत पाऊस सुरू असल्यामुळं जेट्टीला पुन्हा एकदा मोठमोठ्या भेगा पडल्या असून जेट्टी पुन्हा एकदा सावित्री नदीत वाहून जाणार असल्याचं चित्र आहे. दुरुस्तीच्या नावाखाली निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं लाखो रुपयांचा चुराडा तर झाला आहेच, शिवाय दुसऱ्यांदा ही जेट्टी शेवटची घटका मोजत असल्याचं चित्र समोर आलंय. मासेमारी करणारे अनेक मच्छीमार या जेट्टीवरून दररोज होडीच्या सहाय्यानं ये जा करत असतात. जर ही जेट्टी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली तर मोठ्या प्रमाणात हानी होऊ शकते, अपघात होऊ शकतात. तरीही ठेकेदार याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे असं बोललं जात आहे. दुरुस्तीच्या नावाखाली ठेकेदारानं लाखोंचा गंडा घालून फसवणूक केली असल्याचं देखील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ठेकेदार पुन्हा दुरुस्तीच्या नावाखाली जेट्टीच्या कामाला चुना लावण्याचं काम करतोय, अशा ठेकेदारावर कारवाई व्हावी अशी मागणी इथल्या ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे. मेरीटाईम बोर्डाकडून बांधण्यात आलेल्या वराठी जेट्टीला तडा गेल्यामुळं आणि दुरुस्तीच्या नावाखाली ठेकेदारांकडून केवळ इथल्या तडा गेलेल्या भागाला तात्पुरत्या स्वरूपाची निकृष्ट दर्जाची दुरुस्ती केल्यामुळं ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होतोय. निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या इथल्या ठेकेदारावर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 2100001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.